Ajit Pawar यांच्या निधनानंतर राज्यभरामध्ये शोककळा पसरली आहे, तर दुसरीकडे अमोल मिटकरी यांनी प्रश्न उपस्थित केले ते अजितदादांच्या प्रवासाच्या शेवटच्या क्षणी अचानक मार्ग बदलला, पायलटलाही अचानक बदलण्यात आलाय. मिटकरी यांनी प्रश्न उपस्थित केलाय की कागदाचा एकही तुकडा जळाला नाहीये, पण मृतदेह जळाले, यामुळे काही प्रश्न निर्माण होत आहे आणि काही शंका निर्माण होत आहे असं मिटकरी म्हणाले. मिटकरी पुढे म्हणाले ते मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली आहे आणि चौकशी होणार असं आश्वासन त्यांनी दिलंय.
5 दिवस झालेत आणि अख्खा महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आणि सर्व पक्षीय नेते अजूनही त्या धक्क्यामध्ये आहेत. आणि अजितदादांच्या मृत्यूच्या संदर्भामधल्या अनेक चर्चा ह्या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य ग्रामीण भागापासून शहरापर्यंत आहेत. काल मी तशा काही चर्चा राजभवनच्या शपथविधीच्या पूर्वी ऐकल्या, देवगिरीवर असताना नंतर मला लोकांनी विचारलं आणि एक गोष्ट काही लोकांच्या सांगण्यावरून लक्षात आली की दादांची बॉडी ओळखण्यासारखी नसताना कागदपत्राला साधा जाळ लागला नाही किंवा कागदपत्र कसे जळाले नाहीत. त्याच्यामुळे प्रश्न असे आहेत की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं, विमानात पहिलं टीव्हीवर बातम्या चालल्या, 6 लोकं बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये 5 लोकांची नावं दिसत आहेत, एक कॅप्टन, दुसरे को कॅप्टन आणि त्याच्यानंतर ते माली नावाची मुलगी, स्वतः दादा आणि विदीप जाधव त्यांचे बॉडीगार्ड, असे 5 दिसतात. पण पूर्वी मग 6ची बातमी चालली. त्याच्यानंतर फ्युएल त्याच्यामध्ये असताना विमानाला घिरट्या घेण्याच्या संध्या होत्या, 100 घिरट्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंग करता प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाचला असता. मिड डे कॉल जो दिला गेला तो याच्याकरता दिला गेला की मला धावपट्टी दिसत नाही आहे. त्यावेळेस पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा. मग त्या पायलटनी ते लँड का केलं नाही, दोन्ही पायलट कसे बदलले गेले, काही पायलट ट्रॅफिकमध्ये अडले होते सकाळी. माझ्या माहितीप्रमाणे मी दादांसोबत 2-4 विमानाचा प्रवास सकाळी डोमेस्टिक एअरपोर्टवरून केला, गेट नंबर 8मधून. त्या दिवशी त्याच गेटमधून दादा चालले होते आणि त्यावेळेस सुद्धा ट्रॅफिक नसते त्या काळामध्ये आणि ट्रॅफिकच्या अडाचं कारण दाखवून अचानक ज्या पायलटची हिस्ट्रीच दारूची आहे, ज्याला सस्पेंड केलं आहे, जे विमान नादुरुस्त आहे, अशा प्रकारे दादांनी प्रवास करावा आणि मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानावर सापडावी, कागद जळलेले नसावेत आणि याबद्दलची साशंकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहे, म्हणून काही प्रश्न मी उपस्थित केलेत. आता CID चौकशी संदर्भात स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी तसे निर्देश दिलेत, तशी चौकशी सुरू पण आहे, पण उच्चस्तरीय पण चौकशी याची झाली पाहिजे. स्वतः केंद्राने यात लक्ष घातलं पाहिजे की हे काय आहे, हा घात आहे की घातपात घडवून आणलाय की अपघात आहे. मला कोणावर शंका घ्यायची नाहीये, पण माझ्या शंकेचं निरासरण पण व्हावं, कारण हुरहुर वाटते.
एवढंच नाही तर स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी सुनिश्चित केली जावी असं देखील आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय. त्यामुळे अजित पवारांच्या मृत्यूला वेगळाच वळण लागेल का असा प्रश्न आता निर्माण होतोय.